मी काय म्हणलं, दादा आमचं दैवत आहेत, त्यांचा काही गैरसमज असेल, झाला असेल, कारण क्विकली लगेच बातम्या पसरवतात. आणि माझं मत आहे की काल मी भेटायला गेलो याची सुद्धा बातमी लीक कोणी केली? मी भेटायला गेलतो काय माणुसकीच्या नात्याने भेटायला गेलतो, माणुसकीच्या नात्याने भेटलो, माझा मी गाडीत बसलो, निघून आलो. तिथे फारसे लोक नव्हते. मग हे असले डाव जे आहेत ना चालीबाली, मला कळत नाही. पण मी माझ्या माझ्या कामावरती, माझ्या कर्मावरती ठाम आहे. मी काल तिथून निघाल्याच्या नंतर, आणि ते तुम्ही वाटल्यास अजितदादांना सुद्धा विचारा, त्यांना पत्र पोहोचलं का नाही. त्याच्यानंतर मीडियाचेच तुमचे प्रतिनिधी, काल मी डॉक्युमेंट घेऊन, मला वाटतं एका टीव्हीला बातमीसुद्धा आली की माझ्याकडे सुपूर्द झाले म्हणून, मी माझं लेखी पत्र दिलेलं आहे. आणि मला वाटतं अंजलीताई दमानिया यांनीसुद्धा हा विषय मांडला कृषी विभागाचा, कापसाचा आणि सोयाबीनचा, पण त्यांना तेवढ्या प्रभावीपणे तो मांडता आलेला नाही. जो उर्वरित त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे, पण उर्वरित प्रभावीपणे मांडण्याचं काम मी आता बहुतेक उद्या परवा 2 दिवस वाचील आणि वाचल्याच्या नंतर परवा दिवशी मांडेल तुमच्या पुढं.
पण अण्णा, तुमची भेट मुद्दामून बाहेर पेरल्या गेली, विश्वासघात झालाय तुमच्यासोबत.
कोणाचा
तुमची भेट झाली हे मुद्दामून बाहेर पसरवलं गेलं, विश्वासघात झाला या बाबतीत.
तर मला माहीत नाही कोणी असं केलं. हे बघा, एखाद्याच्या म्हणजे त्याला रात्रीच्याला त्यांना त्रास झालेला होता म्हणून त्यांना दवाखान्यात नेलं हे मला कळालं. भरणे मामा आणि त्यांनी दवाखान्यात नेलं हे कळालं. दवाखान्यात नेलं हे कळाल्याच्या नंतर आपलं काम आहे बाबा काय झालं म्हणून विचारायला. मी माझं जाऊन भेटून आलो. मग आता भेटून आल्याच्या नंतर तुम्हीच जर अशा बातम्या लीक करीत असाल तर मग अवघड आहे.
तुम्हाला कुणावर शंका आहे अण्णा? कोण लीक केलंय?
तुम्हीच म्हणजे तुमच्या पक्षातली लोक
कुणावर शंका, कुणावर?
मला शंका कोणावर येतं आता मला वाटतं आज नाही, ती शंका लक्षात येईल कोण कोण काय केलंय.
की धनंजय मुंडे यांच्याकडून
म्हणजे ते ज्यांना भेटले त्यांनीच लीक केलं असं वाटतंय का?
नाही, मी आज कोणाबद्दलच काय बोलणार नाही, परंतु लगेच मीडियामध्ये हे झालं पाहिजे, सुरेश धस लगेच ट्रोल झाला पाहिजे, अशा पद्धतीचं काहीतरी प्लॅनिंग दिसतंय असं मला वाटतं.
आता पुढचं धोरण काय तुमचं अण्णा?
तुम्हाला बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे का?
आणि आज कारण हे बघा, माझ्या मनामध्ये काही वेगळं असतं तर आज सकाळीसुद्धा, म्हणजे काल तर मी हे काल कोणते 2 काम केले ते मी तुम्हाला सांगितलं. रात्री मी माझ्या गावी आलो. आज सकाळीसुद्धा धनंजयशी बोललो, धनंजयचे मेहुणे हिंडकर त्यांच्याशी सुद्धा मी बोललो आणि मला बरं वाटलं की आता मला कळलं आहे की ABN IBN 18 Lokmat का IBN लोकमतला, न्यूज 18 लोकमतला धनंजय देशमुखनी बातमी स्टेटमेंटसुद्धा केलं आहे की जरी ते भेटलेले असले तरी सुरेश धस आमच्याबरोबर आहे.
न्यूज 18 लोकमत.
आणि मी 100% संतोष देशमुखांच्या बरोबरच आहे. मी महादेव मुंडेच्या सुद्धा बरोबर आहे आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या सुद्धा बरोबरच राहील.
पुढचं धोरण काय अण्णा तुमचं आता?
कशाचं?
इथून पुढचं या सगळ्या
हे बघा, मी लेखी पत्र सुद्धा लिहिलेत, ते मीडियाला सुद्धा देईल उद्या परवा. तेली साहेबांना काय पत्र लिहिलंय, आयजीला काय पत्र लिहिलंय आणखी, कारण आता हे मला पत्र सुद्धा व्हायरल करावं लागतील ना दुर्दैवानं. तुम्ही माझ्या बद्दल शंका उत्पन्न होईल अशा प्रकारच्या जर न्यूज काही लोक मुद्दाम करीत असतील बरं का, तर मग मला ते पत्रसुद्धा द्यावे लागतील.
बरं, असं आहे की जरांगे पाटील असं म्हटले
जरांगे पाटलाला भेटणार आहात?
जरांगे ठीक, मी काय म्हणतो.
की जरांगे पाटील असं म्हटले.